संपूर्ण जगात सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा तासगाव तालुक्यात पॅटर्नच वेगळा आहे. येथे निवडणूक जिंकण्यापेक्षा कोणाचं तरी ऐकून कोणा एकाला पाडण्यासाठी ही निवडणूक लढवली गेली. प्रभागांमध्ये दिलेले उमेदवार ना कोणाच्या ओळखीचे ना किंवा समाजकारण किंवा राजकारण यात सक्रिय असणारे नव्हते. निवडणूक लढवायची होती तर किमान चांगले उमेदवार देणं गरजेचे होते. जे तालुक्याचे नेतृत्व करू पाहत आहेत त्यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत सुद्धा यांना जिंकता येत नाही. अशी लोकं तासगाव नगरपालिका कशी जिंकणार, याबद्दल लोकांच्या चर्चा सुरू आहे. उमेदवारांना खर्चासाठी लागणारे पैसे पुरवणार असल्याचे सांगून उमेदवारांना निवडणुकीसाठी उभे केले, परंतु त्यांना पैसे दिले नाहीत. उमेदवारांनी स्वतः पदरमोड करून ही निवडणूक लढवली. एकूणच तासगाव तालुक्यात भाजपचे अस्तित्व शून्य असून ते केवळ कोणाच्या तरी सांगण्यानं कोणाला तरी अडकाटी आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत असे सिद्ध होते. त्यामुळेच भाजपनं उभा केलेल्या संपूर्ण पॅनलचे डिपॉझिट जप्त झाले आहे, याचा विचार भारतीय जनता पार्टीनं केला पाहिजे. माजी खासदार संजय काका पाटील यांनी भाजपपासून फारकत घेतल्यापासून तासगाव तालुक्यात भाजपची वाताहत झाली आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजपला उमेदवार मिळणे सुद्धा कठीण बनले आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.